तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन अशा मिनी व्लॉगमध्ये. तर आज जसं मी सकाळी कॉलेजमध्ये गेले तसं आमका समजलं की वर्कशॉप आमचो गोरेगावला Film city. तर आमच्या डिपार्टमेंटमधल्या सगळ्या स्टुडंटला थंय जावचा होता म्हणून दोन बस इल्ले. मी पण एका बसमध्ये बसान घेतलंय. वाटेत बघले तर माझ्या नावाचं मोठंसं बोर्ड लागलेलो म्हणून व्हिडिओ काढलाय, भारी वाटलं वायचा. थंय जाऊन पोचलो तसे आमका त्यांनी मस्तपैकी नाश्ता वगैरे दिले आणि मी कॉफी घेतलंय. ती पितच होते तेवढ्यात माका आज कॉलेजमधले मित्र गावले जे आधीच्या बसमधले हय इल्ले. त्यांच्याबरोबर बोलता बोलता नाश्ता इल्ला, मस्तपैकी सँडविच वगैरे खाऊन घेतलं. तुमका तर माहित आहे, जंय आरसो गावता आपल्याक शायनिंग येतं काय मारूक होय. मस्तपैकी आरशात बघून शायनिंग मारीच होते. तेवढ्यात समजला की आपल्याक काहीतरी जाऊचा म्हणून लगेच मित्रांच्या बाजूक जाऊन उभं रावले, कारण काहीतरी हरवलंय तर फुकटचो प्रॉब्लेम होत, कारण माका ह्याचा काय माहिती नाही. आपलो कार्यक्रम सुरू होतो टाइम तर 2 वाजताचो, तोपर्यंत आपण काय करायचं? तर मित्रांनी सांगल्यानी मस्तपैकी फोटो वगैरे काढी. फोटो बिटो काढूचो कार्यक्रम चालूच होतो, तोपर्यंत सरांनी सांगल्यानी की वरती ऑडिटोरियममध्ये जाऊन बसा. आपलो कार्यक्रम तर 2 वाजता सुरू होतलो आणि आपण इलो 11:30, तोपर्यंत टाइमपास काय करायचो? तर सरांनी सांगल्यानी आपण मस्तपैकी व्हिडिओ बघूया. तर आम्ही हे व्हिडिओ बघी होतो जे हयच्या VFX एडिटरांनी बनवलेले होते. जसं 1:30 वाजले तसे आपल्या अर्ध्या तासाचो ब्रेक दिले आणि जेवसाठी मित्राक घेतले आणि तसंच कॅफेटेरियात गेले, कारण ते जेवण होतं व्हेज आणि नॉन व्हेज असं दोन प्रकारचं जेवण होतं, पण मी तर व्हेज घेतले कारण सोमवार होतो. जेवण वगैरे झालं तशी प्लेट वगैरे ठेवलं, लाईनीत जाऊन उभं राहिलंय. फॅशन, VFX, game design असे वेगवेगळे वर्कशॉप होते. मी त्याच्यातलो गेम डिझाईन ह्यो वर्कशॉप घेतले, कारण माका बघूचा होता गेम वगैरे कसो डिझाईन केलो जाता तो. थंय गेल्यावर आमका थोडीशी गेम डिझाईन बद्दल माहिती दिली आणि आता आपल्याला एक गन डिझाईन करूची होती विथ हँड, जी सगळ्यात वेगळी असतात, त्याच्या पाठी एक कॉन्सेप्ट असतात, अशी गन आपल्याला ड्रॉ करूची होती. तर मी M4 draw केले आणि तेका मस्तपैकी अशी डिझाईन वगैरे काढून घेतले, म्हणजे थोडीशी मॉन्स्टर टाईप लुक दिले तिका. जसं आपला वर्कशॉप सरला तसं आपण घराक येऊन निघालो. आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. जाताना सबस्क्राईब करून जावा. तोपर्यंत बाय बाय.